दुःख देणारे आहे. तरी आपण आजचा जो प्रचाराचा जो कार्यक्रम होता, तर तो आज ह्या ठिकाणी आपण स्थगित करण्यात आलेला आहे. आपण प्रचार
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अभ्यासू आणि प्रशासनावर अत्यंत पकड असणारे असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांचं बारामती येथे विमानाच्या दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालेलं आहे. आज आपल्या प्रचाराचा खरं तर शुभारंभ होता, पण संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असल्यामुळे आपण हा प्रचार सुरू करण्यासाठी थोडासा लांबूया आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली अर्पित करूया. सावधान. ओम शांती.
आज सकाळी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे दिल्लीवरून बारामतीला येत असताना त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि एक स्पष्ट वक्ता आणि महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात ज्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका आजपर्यंत त्यांनी पार पडली, असे सन्माननीय नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी भारतीय जनता पार्टी कर्जत विधानसभेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आमच्या प्रचाराचे आणि प्रसाराचे असलेले सर्वच कार्यक्रम आज आम्ही थांबवतो. आज असं महाराष्ट्राला एक दुखवटा म्हणून आज हा काला दिवस महाराष्ट्रामध्ये आपण आलेला पाहिलेला आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करणारा एक नेता या महाराष्ट्रातून निघून गेला. त्याबद्दल आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होतो.
Like, comment, share and subscribe.